सांगली शहरातील एका वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या तरुणीला गुंगी येणारे पेय देऊन तिघांनी सामूहिक बलात्कार केला. मंगळवारी रात्री वानलेसवाडी येथे राहणाऱ्या तिच्या मित्राच्या फ्लॅटवर ही घटना घडली. याची माहिती मिळताच विश्रामबाग पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. यातील दोघे पीडित तरुणीच्या कॉलेजमध्ये शिकत असून तिसरा संशयित त्यांचा मित्र आहे. विनय विश्वेश पाटील, वय 22, महिपती निवास, आंतोळीकर नगर, भाग 1, सोलापूर शहर. सर्वज्ञ संतोष गायकवाड, वय 20, F 605, Sargam, Nanded city, Sinhagad road, Pune. Tanmay Sukumar Pednekar, वय 21, राहणार कासाली विला, अभयनगर, सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पीडिता मूळची बेळगाव जिल्ह्यातील आहे. एका वैद्यकीय महाविद्यालयात ती MBBSचे शिक्षण घेते. पीडित तरुणी आणि संशयित पाटील, गायकवाड हे त्याच महाविद्यालयात शिकत आहेत. पीडित तरुणी तिसऱ्या वर्षात शिकत आहे. मंगळवारी रात्री या तिघांनी तिला चित्रपट पाहण्यासाठी जाऊ असे सांगून मोपेडवरून वानलेसवाडी येथील खोलीवर नेले. तेथे त्यांनी तरुणीला गुंगी येणारे पेय पाजले. त्यानंतर तिघांनी तिच्यावर बलात्कार केला. काही वेळाने तरुणी शुद्धीवर आल्यानंतर तिने स्वतःची सुटका करून घेतली. मध्यरात्री विश्रामबाग पोलीस ठाणे गाठले. अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, विश्रामबागचे निरीक्षक सुधीर भालेराव यांनी फिर्याद नोंदवून घेत संशयितांना अटक करण्याच्या सूचना दिल्या. विश्रामबाग पोलिसांनी काही तासातच तीनही संशयितांना अटक केली. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली बिरोबा नरळे, प्रशांत माळी, आर्यन देशिंगकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.